वैजापूर शहरात जनआक्रोश मोर्चा सुरू होताच एकटा अजय साळुंखे व सौ अर्चना अजय पाटील साळुंखे यांना ताब्यात घेण्यासाठी वैजापूर पोलिसांनी 50 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करून महाराणा प्रताप चौक येथे हजर केला होता. ANK news marathi प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय! हिंदू धर्म की जय! हिंदू धर्म की जय! अरे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. रामगिरी महाराज, तुम आगे बढ़ो.
शांततेत, ओरडायचं नाही, चला.
हिंदू धर्म एकजुटीचा.
ओरडायचं नाही. बाकीचे कोणी प्रायव्हेट
न्याय द्या, न्याय द्या.
बाकीचं कोणी नाही पाहिजे. फटकावीन मी. पुन्हा नाही ओरडायचं. कोणी ओरडता मारलं म्हणून नगरपालिकेला नाही आहे कोणी.
महक स्वामी, SDPO वैजापूर, आपले सगळ्यांच्या माध्यमातून हा एक आवाहन करते की वैजापूरमध्ये आता सध्या एक संवेदनशील परिस्थिती आहे. हा परिस्थितीमध्ये जमावबंदीचा आदेश लागू आहे, ते 25 तारीखपर्यंत लागू आहे. आमच्याकडे कुठल्याही निवेदन मोर्चेसाठी आलेला नाही आणि कुठलेही मोर्चेसाठी निवेदनला आम्ही परमिशन दिलेली नाही आहे. सध्या आम्ही आमची IRBची टीम, पोलीसची टीम सोबत एक रूट मार्च पण घेतलेला आहे. रात्री आम्ही सगळ्यांना एक इन्फॉर्मेशन दिलेली होती की कुठलेही मोर्चाला परमिशन नाही. तरी पण जर कोणी वैजापूर शहरच्या वैजापूर गावामध्ये जे जातीय तेढ निर्माण करण्याचा किंवा धार्मिक तेढ निर्माणाचा जे प्रयत्न करते, ते आम्ही कायदेशीर कारवाई करणार. आमचा हाच मेसेज आहे की सध्या जमावबंदी लागू आहे. तुम्ही कुठल्याही मोर्चा किंवा कुठलेही रॅलीचा साथ देऊ नको, अफवा पसारू नको. आमचा हाच संदेश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.